नमस्कार, मी श्याम देशकर, आपण बघत आहात WH news. आज आम्ही महाराष्ट्राची उपराजधानी नागपुरातील पश्चिम नागपूर या भागात प्रभाग क्रमांक 12 या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. गेले 3 वर्ष झालेले आहे छत्रपती शिवाजी महाराज यांचे स्मारक या ठिकाणी दाभा परिसरात दिल्ली पब्लिक स्कूल या मार्गावरती या ठिकाणी स्थापन झालेलं आहे. 3 वर्ष झालेले आहे, अद्यापही आता कुठलंही आतापर्यंत सौंदर्यीकरण या ठिकाणी झालेलं नाही आहे. आपण बघू शकता इथली अवस्था, ही दाखवा एक मिनिट, ही अवस्था बघू शकता. या ठिकाणी कुठल्याही प्रकारचे गट्टू नाही लागलेले आहे, कुठल्या या ठिकाणी व्यवस्थित मुर्मीकरण झालेलं नाही आहे. आणि ह्या ज्या बाजूला आपण जर रोड बघाल तर रोडाची अवस्था देखील आपण बघू शकतो मात्र. आणि या ठिकाणी जे प्रवासी असतात बसांनी जाणारे त्यांना अक्षरशः या ठिकाणी उभे राहावं लागतात. अनेक म्हणजे समस्या या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात. आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारक या ठिकाणी स्थापन करण्यासाठी ज्या रेवतकरजी यांनी भूमिका साकारलेली होती आणि त्यांच्या मित्रपरिवारांनी जे संघर्ष पण झालेला होता त्यावेळेस, तेच रेवतकरजी आपल्यासोबत या ठिकाणी आहे. रेवतकर साहेब, बस तुम्ही सांगा, गेले 3 वर्ष झालेले आहे स्मारक स्थापन झालेलं आहे, ही अवस्था आपण बघून राहिलेला आहे, कुठली या ठिकाणी व्यवस्था नाही. ज्येष्ठ नागरिक देखील या ठिकाणी येतात पण मात्र त्यांच्यासाठी बसण्यासाठी कुठले खुर्च्या नाही आहे. आणि अनेक पुढारी येऊन जातात, येतात जातात आणि काही लोक तर येत सुद्धा नाही इथपर्यंत. तर एकंदरीत तुम्हाला काय वाटते, या निवडणुकीमध्ये आपली मागणी काय राहणार आहे?
पर्यंत जे काही पुढाकार केले आम्ही, म्हणजे नितीन भाऊनी, रत्नाकर भाऊनी किंवा इथलं धाब्या परिसरातली लोकांनी जे आमचा सहयोग होता, सगळ्यांनी हात मिळून त्यांनी इथपर्यंत सुरुवात केली आहे. आणि राजे छत्रपती शिवाजी महाराज हे आराध्य दैवत, आमचे महाराष्ट्राचे एकमेव आराध्य दैवत आहे. त्याचा बॅनर लावून त्यांनी प्रत्येक राजकीय पक्ष आपापले म्हणजे पुढच्या वाटचाली सुरुवात करतात. तर मला असं वाटतं की ह्या येणाऱ्या आता भावी जे नगरसेवक आहेत, जे काही नगरसेवक बनतील, जे चुनाव प्रचारचे लोक, सर्व पक्षीय लोकांनी मला असं वाटतं की इथे धाबा परिसरात एकमेव स्मारक आहे छत्रपती शिवाजी महाराजांची, जे अख्ख्या नागपूरमध्ये सगळ्यात उंच अशी प्रतिमा मांडलेली आहे इथे. आणि मौलिक म्हणजे लोकार्पण चांगलं झालेलं आहे. आणि आम्ही पण मित्र पक्ष म्हणून त्यांनी सगळ्या पक्षाकडे गेलो आहे की यांनी सौंदर्यीकरण करायचे, बहुतसे पत्रव्यवहार केलेले आहे. पण मला असं वाटतंय कुठेतरी त्यांना अडचण येत असेल इथे सौंदर्यीकरण करण्याची आश्वासन खूप जोरांनी दिले आहे आम्हाला. फक्त एवढं जे उभारणा केलं आहे ते मित्र पक्ष मिळून त्यांनी सगळ्यांनी हातभार लावले, ते इथपर्यंत आणून ठेवलेलं आहे. पण मला असं वाटतं की येणाऱ्या भावी नगरसेवकांनी प्रत्येकाने इथे सुरुवात छत्रपती शिवाजी महाराजांपासून करावी आणि त्यांच्या पाठिंबा घेऊन त्यांनी तुम्ही जे निवडणुका जिंकाल त्या जिंकल्यानंतर कमीत कमी तुम्ही सर्वात प्रथम हा छत्रपती शिवाजी महाराजांचं सौंदर्यीकरण करण्याचं काम करावं अशीच अपेक्षा बाळगतो प्रत्येक नगरसेवकांना. आणि मला असं वाटतं की प्रत्येक नगरसेवकाच्या पाठीमागे छत्रपती शिवाजी महाराज आहेतच आणि राहतीलच आणि त्यांच्या आशीर्वाद पण आहे. आणि सगळ्या येणाऱ्या निवडून येणाऱ्या नगरसेवकांना आम्ही शुभेच्छा देतो. नगर दत्तप्रसन्न सोसायटी किंवा आपले छत्रपती शिवाजी महाराज समिती तर्फे हीच अपेक्षा आहे की त्यांनी सर्वात आधी याचं सौंदर्यीकरण करावं.
तर आम्ही आता थेट या ठिकाणी स्मारकाजवळ उभं आपण बघू शकता, भव्य अशी या ठिकाणी मूर्ती जी आहे साकारण्यात आलेली आहे. काय सांगणार आहात एकंदरीत? आता नागपूर महानगरपालिकेची निवडणूक आहे, स्मारक जे आपलं स्थापन झालेलं आहे प्रभाग 12मध्ये आहे. कुठल्याही पक्षाच्या नेता निवडून येऊ, आपल्याला कुठल्याही पक्षाशी काही घेणं देणं नाही, संबंध नाही. आपलं एकच विजन आहे, म्हणजे सौंदर्यीकरण झालं पाहिजे. पण गेले 3 वर्ष उलटून गेलेले आहे, अजूनपर्यंत अद्याप सौंदर्यीकरण या ठिकाणी दिसून येत नाही आहे. यावरती तुम्ही काय नेमकी भूमिका?
ऐसा है कि शिवाजी महाराज की स्थापना तो बहुत जोरदार से हुई है यहाँ पे और ऐसा है कि अभी आने वाले जो इलेक्शन हो रहे हैं हर वार्ड के, यहाँ से जो इलेक्शन प्रभाग 12 के जितने भी प्रतिनिधि है, मेरा ख्याल है कि उन्होंने अगर चुन के आने के बाद तो शिवाजी महाराज का सौंदर्यीकरण करना चाहिए. ये ऐसी अपेक्षा रखते हैं हम यहाँ के धाबावासी. और थोड़ा बैठे के बुजुर्ग लोग बैठते हैं, आते हैं, थोड़ा सा अच्छा लगेगा. थोड़ा सा ये है कि कोई भी पक्ष से हमको कोई ये नहीं है कि हमको शिवाजी महाराज का सौंदर्यीकरण करना है. ये हमारा एक उद्देश्य है कि जो भी भावी नगर सेवक चुन के अगर आते हैं तो उनकी ये कृपा रहनी चाहिए हमारे तरफ, इस वार्ड की तरफ, कि शिवाजी महाराज का सौंदर्यीकरण अच्छे से अच्छी तरह हो जाए.
रेवतकरजी, मला एक सांगा, तुम्ही पत्रव्यवहार सुद्धा केले अनेक, म्हणजे आपण कोणाचंही नाव न घेता आपण थेट बोलूया, कारण की नाव घेतलं तर लोकांना नाराजी तयार होत असते. त्यामुळे मी अद्याप म्हणजे तुम्हाला सांगतोय, प्रभाग 12मध्ये जेव्हा बातमी करत असतो तर अनेकदा काही पुढारी नाराज होऊन जातात, पण मात्र या बातमीवरून कोणालाही नाराज होण्याची गरज नाही, कारण छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकाचे सौंदर्यीकरण झालं पाहिजे ही भूमिका रेवतकर साहेबांची आहे, या समितीची आहे आणि आमच्या चॅनलची सुद्धा आहे. या ठिकाणी अनेक पत्रव्यवहार सुद्धा झालेले आहेत, अनेक पुढाऱ्यांना तुम्ही सांगितले आहे, पण अद्याप कुणाला न सांगता स्वतःही करणं हे कर्तव्य बनते. असं गरजेचं नाही की बाबा तुम्ही सांगितलं पाहिजे तेव्हाच या ठिकाणी सौंदर्यीकरण झालं पाहिजे.
बरोबर.
यावरती काय बोलणार आहात तुम्ही?
माझं असं म्हणणं आहे की राजे छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचे आराध्य दैवत होते आणि सर्वांचेच आहे. त्यांच्यामुळे आज जे काही इथे महाराष्ट्रात रहिवासी आहेत ते सुखरूप आहेत मला असं वाटते. तर त्यांनी जे काही राजकीय नेते आहेत तर त्यांनी त्यांच्या हे घ्यावा, आदर्श घ्यावा छत्रपती शिवाजी महाराजांच्या. आणि आमची पत्रव्यवहार तर आम्ही भरपूर केलेले आहे यांना त्यांना, म्हणजे आमदार, खासदार, नगरसेवक, काही पत्रव्यवहार झाले आहे NMC सोबत. पण मला असं वाटतं की ते न सांगता त्यांना स्वतः मालूम आहे की सर्व लोकांना माहित आहे की बहुचर्चित आता छत्रपती शिवाजी महाराजांची स्थापना झालेली आहे धाबा प्रभागात, तर त्यांनी स्वतंत्र स्वतः स्वइच्छेने आता स्वतःही पुढाकार घेतला पाहिजे की बा नाही बा, छत्रपती शिवाजी महाराज या धाबाच्या परिसरात एकमेव लोक म्हणजे चांगलं प्राणप्रतिष्ठा झाली आहे, यांचं सौंदर्यीकरण चांगलं व्हायला पाहिजे.
म्हणजे स्वतःही पुढाकार घेतला पाहिजे त्यांनी.
प्रत्येक नागरिकांना मला असं आवाहन करतो की त्यांनी स्वइच्छेने आपला एक एक हात पुढे करावा आणि प्रत्येक नगरसेवक किंवा आमदार खासदार जे काही आहेत आपल्या प्रभागामध्ये त्यांनी पण यांच्या लोकार्पणासाठी आणि सौंदर्यीकरणासाठी सगळ्यांनी पुढे यावं, मला असं वाटतंय.
नुकताच दिवाळी निमित्त सुद्धा म्हणजे आपण बातमी प्रसारित केलेली होती की आपण दीप प्रज्वलन या ठिकाणी करूया, सुंदर या ठिकाणी रांगोळीचं नियोजन करूया.
बरोबर.
बातमी सुद्धा प्रसारित झाली. बातमी प्रसारित झाल्यानंतर कुठल्याही पुढाऱ्यांचा तुम्हाला थेट डायरेक्ट संपर्क आला का की आपण चांगला दिवाळी त्या ठिकाणी कार्यक्रम करू का म्हणून स्वतः नावाचा
नाही नाही, असा कुठल्याही राजकीय नेत्याचा किंवा कुठल्याही ग्रामस्थ, कुठल्याही माणसाचा म्हणजे असा व्यक्तीचा मला कॉल आलेला नाही किंवा कोणी संपर्क साधला नाही.
म्हणजे समाजसेवकाच्या
आणि आपण आव्हान केलं, पण मला असं वाटतं की काही लोक नाराज असतील.
ह्या आव्हानाला दुर्लक्षित पण देखील करण्यात आला होता.
हा हा, मला असं वाटतं काही लोक इथले नागरिक नाराज पण आहेत की त्यांच्या विरोधात ही मूर्ती मांडण्यात आलेली आहे आणि काही लोक खुश पण असतील, पण मला असं वाटतं की बाकी लोक नाराज आहेत म्हणून त्याच्या करता ते समोर येत नसतील किंवा त्याकरता आपल्या सौंदर्यीकरणाचे काम थांबवलं असेल असं मला वाटतंय.
म्हणजे वोट बँकला कुठेतरी धोका नाही हो निर्माण होऊ नये म्हणून असं.
हा हा, बरोबर बरोबर. त्यांच्या वोटिंग असते, त्यांना इलेक्शन मध्ये आपल्याला त्रास होईल की आपण जर याच्या लोकार्पण केलं किंवा याच्या सौंदर्यीकरण केलं तर आपल्याला वोटिंग मध्ये आपल्याला खूप त्रास होणार आहे, अशा संभावनामध्ये मला असं वाटतं की त्यांनी कुठेतरी आपले हात मागे घेतलेले आहे.
आणि एक शेवटचा प्रश्न तुम्हाला विचारतोय, ह्या प्रश्न तर या ठिकाणी केला नाही पाहिजे, पण एक ह्या व्यक्तिगत म्हणजे प्रश्न म्हणजे तुम्ही या ठिकाणी खूप पुढाकार घेतला, आम्ही अक्षरशः तो बघितलेला आहे तुमचावाला, पण काही लोक असे देखील म्हणतात की रेवतकरजी हे तर वाडी क्षेत्राचे आहे, या प्रभागात येऊन का बरं हे कार्य करून राहिले, असा देखील काही लोकांचं म्हणणं आहे, नाव न घेता बोलतोय. यावरती तुमची काय भूमिका, थेट तुम्ही काय आवाहन करणार ज्या स्मारकासाठी तुम्ही या ठिकाणी लढा देऊन राहिले आणि त्यामध्ये म्हणतात की वाडीचे रेवतकर इथे काय करताय नेमके?
सर्वात प्रथम असं आहे की महाराष्ट्र आमचा आहे, आम्ही एक शिवसैनिक आहोत. प्रत्येक राज्य, प्रत्येक वार्ड, प्रत्येक नगर, प्रत्येक जिल्हा हा आमचा आहे. असा कोणीही व्यक्ती म्हणू शकत नाही की वाडी प्रभागाचा माणूस आहे की इथे धाब्या प्रभागात कसा आलाय. अख्ख्या धाब्यामध्ये माझे कमीत कमी 150 ते 200 नातेवाईक घर आहेत. माझा पण प्लॉट इकडे मागेच आहेत, माझ्या काकू वगैरे राहतात, मित्र पक्ष आहे, नितीन भाऊ आहे, रत्नाकर भाऊ आहे, ते इथेच धाबा म्हणजे दत्तप्रसन्न सोसायटीमध्ये इथेच आहेत. आणि कुठल्याही प्रकारे म्हणजे माझ्या स्वतःचा काही प्रलोभन नाही.
वाडी म्हणजे भारताच्या बाहेर तर नाही आहे ना वाडी?
हा, वाडी भारताच्या बाहेर नाही आहे, ते नागपूर शहरमध्येच येत आहे, नगर परिषद वाडी आहे, जवळच आहे. आणि इथे इथे इथला माणूस इथे का बरं करतो आणि तिथला माणूस, अरे काहीतरी सौंदर्यीकरण चांगलं केलं ना, काय काही उठापटक करून त्यांनी फालतूचे कामं नाही केले ना. कारण की बाकीचे राजकीय पक्ष किंवा कुठलाही जो व्यक्ती आहे इथे येऊन तर आधी पहिले दारू विकायचा, हा कोणी रोट्या शिकून आणि विविध म्हणजे अनधिकृत धंदे करायचा.
हा, अतिक्रमण सुद्धा.
झालेलं होतं.
अतिक्रमण होता, हे सगळ्या गोष्टी होत्या. तर ह्या सगळ्या गोष्टी इथं सौंदर्यीकरणाचा पूर्ण 12 वाजले होते. ह्या आजूबाजूचे लोक इथे बाथरूम करायचे, लोकांच्या तोंडासमोर.
हा, ते हटवण्याकरिता सुद्धा पुढाकार होता.
ह्या सगळं हटवण्याकरता आम्ही स्वतंत्र तिघांनी ज्वालाताईला पण बोलवलं होतं आम्ही.
ज्वालाताई सुद्धा आले होते.
ज्वालाताईंनी आम्हाला खूप सपोर्ट केलं, विकास ठाकरेजीने आम्हाला सपोर्ट केलं, स्वानंदभाऊ धवडने केलं, नरेश बर्डेजीने केलं. यांच्या सगळ्या पुढाकारामुळे आमचे हे एवढे मोठे प्रश्न झाले. आणि एकमेव म्हणजे माझा एक वाढदिवस होता, जन्मदिवस चांगला व्हावा छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने म्हणून एक सौंदर्यीकरण वाचायला इथे काहीतरी टी पॉईंट आहे. त्या कारणानं मी धवड साहेबांना सांगितलं का बा साहेब, आपल्याला असं असं करायचं आहे, माझा वाढदिवस असा साजरा न करता आपण एक लोकार्पण करून इथे बस स्टॉप आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा बस थांबा म्हणून त्यांनी आपण इथे एक नाव दिलेलं होतं. तो बा एक नाव आणि धाब्याला एक नाव होऊन जाईल छत्रपती शिवाजी महाराजांचा. तिथे लोक येतात, बस थांबते, इथे प्रवासी येतात, प्रवास थांबते. पण आता सध्या पण आता एवढं 3-5 वर्ष झाले आम्ही हे सगळं सुरुवात केली आहे. त्यावेळेसपासून आजपर्यंत कुठल्याही राजकीय पक्षांनी किंवा NMCच्या अधिकाऱ्यांनी असं कुठलाही हे नाही घेतला. वारंवार आम्ही सांगितलं की इथं बस स्टॉप बसायला इथं जागा नाही आहे. बुजुर्ग माणसं, महिला, मुलं बाळं, गरोदरी महिला ह्या सगळ्या इथे उभ्या राहतात, सतत उभे राहतात. त्यांना बसायची जागा नाही आहे ते, कारण की बस 15-15 मिनिटं येत नाही, 10 मिनिटं येत नाही, ते येऊन बसतात. तर मला असं वाटतं की प्रत्येक राजकीय पक्षाने किंवा महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी सगळ्यात आधी इथे बस स्टॉपची उभारणा करावी आणि त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या बस थांबा असं नाव द्यायचा आणि इथे लोकांना थोडंसं सुविधा होईल असं काम करायचं.
तर नक्कीच छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकाच्या सौंदर्यीकरण या ठिकाणी झालं पाहिजे, हीच भूमिका या समितीची आहे. कोणीही असा विचार करू नये की वाडी क्षेत्राच्या व्यक्ती म्हणजे मी व्यक्ती म्हणजे म्हणणारे असे सुद्धा म्हणतील की हे पत्रकार रेवतकरजी यांच्याकडून का बोलताय. वाडी क्षेत्र असो किंवा ह्या जिल्ह्याच्या बाहेरच्या व्यक्ती असो, कुठलाही व्यक्ती कुठेही जाऊन छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकाच्या सौंदर्यीकरणाची भूमिका ठेवू शकते, स्मारक स्थापन करू शकते. आणि रेवतकरजी जे आहे हे यांची कुठलीही राजकीय हालचाल नाही किंवा मला ग्रामीणमधून निवडणूक लढायची आहे की प्रभाग 12मधून आहे, निवडणुकी संदर्भात कुठलाही काही संबंध त्यांच्या नसतानाही सुद्धा म्हणजे काही लोक टीका टिप्पणी असे करत असतात. त्यांनासुद्धा म्हणजे माझ्यासुद्धा सांगणं आहे की एक सौंदर्यीकरण झालं पाहिजे, हीच अपेक्षा या ठिकाणी करण्यात आलेली आहे. WH न्यूजकरिता मी श्याम देशकर, नागपूर, धाबा.